समीर, समीर बेटा,
हो आई,
आवर पटकन, पाहुणे वाट पाहत असतील.
हो आई, आलोच. चला निघूया आपण.
निघूया.
आई थांब एक मिनिट, मी काय म्हणतो, तू त्यांना याआधी कधी भेटली आहेस का?
हो रे, एकदा भेट झाली आमची.
बरं, तू माझ्या अटींबद्दल सांगितलंस ना त्यांना?
हो हो, ते तयार आहेत, तुझ्या मनासारखेच होईल.
चल निघूया.
नमस्कार. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना अभिवादन करून मिरॅकल्स अकॅडमी बोरिवली शेड्यूल चार आणि दादर शेड्यूल चव्वेचाळीस सादर करीत आहे नाट्यप्रवेश हुंडा. लेखिका तेजस्विनी सावंत, संगीत अभय धुमाळ, प्रकाश योजना रणजित सरकार आणि दिग्दर्शक अभय धुमाळ. सहर्ष सविनय सादर करीत आहोत नाट्यप्रवेश हुंडा.
आर्या, आर्या, झाली का तयारी?
अगं चिन्मयी, ए चिन्मयी,
आईचं आवरलं काय बघ.
अगं हो आई, होत असेल तिथं. थांब, तू गडबड नको करूस.
अगं गडबड करू नये तर काय करू? पाहुणे कधी येतील?
अगं हो हो, कशाला एवढा त्रागा करते, सगळं व्यवस्थित होणार आहे.
बघा आले पाहुणे.
या, नमस्कार, या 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 या, बसा.
नमस्कार नमस्कार.
समीरच्या आई बसा. समीरराव, काय मग घर शोधण्यासाठी काय अडचण तर नाही ना झाली?
नाही नाही, व्यवस्थित आलो आम्ही.
चिन्मयी, मला पाणी आणतेस पाहुण्यांसाठी?
हो बाबा, आणते.
समीरच्या आई, मी तुम्हाला ओळख करून देतो. ह्या आमच्या सौभाग्यवती आणि आमची चिन्मयी आणि आर्य तयार होतीये. काय मग, काय बोलतोय पुणे तुमचा?
हे घे चॉकलेट तुझ्यासाठी.
Thank you.
कितवीला आहेस बाळ?
मी आता दहावीला आहे.
कसं चालला तुझा अभ्यास, परीक्षेची तयारी?
चांगलं चालू आहे, आता परीक्षा सुद्धा येतात आहे.
मग काय करायचं ठरवलंयस दहावी नंतर पुढे?
मला फॅशन डिझायनिंग करायचं आहे.
अरे great, all the best.
Thank you.
खरं सांगू का तुम्हाला, मला जर दुसरा मुलगा असता ना तर हिला मी आत्ताच पसंत करून ठेवली असती.
बोला ना.
नाही, पण मला लग्न नाही करायचं आहे.
अगं सगळ्या मुली अशाच म्हणतात. माझ्या भावाचा मुलगा आहे बघ, चालेल का तुला चिन्मयी?
नाही, मला खरंच लग्न नाही करायचं बाबा, सांगा ना.
हो गे बाळा, मस्करी करतात ते. चा तू बघ, आर्या तयार झाली काय, घेऊन ये राजा तिला.
हो बाबा, आणते.
स्वप्न चालून आले बघता बघता, माझे होऊन गेले हसता हसता, रंग रंगीत झाले दिसता दिसता, श्वास संगीत झाले जुळता जुळता, चांदण्यात भिजतो दिवसा आता मी तुझ्यात दिसतो.
काय मग आर्या बाळा, समीर रावून आपलं घर दाखवते का?
हो बाबा, या ना.
यस.
आणि आमची छोटीशी बाल्कनी.
छान आहे.
Thank you.
हो, आणि तुमचं घर पण खूप छान आहे, अगदी तुझ्यासारखंच.
Thanks.
हो, आणि खरं बोलायचं तर या साडीमध्ये तर खूपच खुलून दिसतेस तू.
खरंच thank you so much. तुम्ही पण ह्या शर्टमध्ये फार हँडसम दिसताय हं.
Thank you, thank you so much. हो, तसं मला जाणून घ्यायला नक्की आवडेल की अ, तू माझ्याबद्दल आणि आपल्या फ्युचरबद्दल काय विचार करतेस.
हां, तसं तुमच्याबद्दल तर काही प्रश्नच नाही आहे. तुम्ही एवढे वेल सेटल आहात, मोठ्या शहरात राहता, हँडसम देखील आहात. हां, काही प्लॅन्स आखून ठेवले आहेत मनामध्ये, लग्नानंतर ते पूर्ण होतीलच एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे सर्व आधीच ठरले तर. Great great.
हां, म्हणजे आधी ठरवतातच ना सगळे आजकाल.
हो, बरोबर. हां, बाय the way, तुम्ही काहीतरी प्लॅनबद्दल बोलत आहात, आम्हाला पण कळेल का?
हो, प्लॅन्स तर आहेत, जसं हनीमून आउट ऑफ इंडिया, एक छोटीशी कार, महिन्यातून एकदा शॉपिंग आणि आठवड्यातून एकदा डिनरला मस्त, असेच काही प्लॅन्स आहेत.
अरे बापरे, आठवड्यातून एकदा जेवायला बाहेर? खरंच?
म्हणजे आठवड्यातून एकदा नाही, दोन आठवड्यातून एकदा जाऊ शकतो ना?
<laughs> हो, नक्कीच. अरे हां, तुला सांगायचं राहूनच गेलं बघ.
हां, बोला ना.
हेच की आपल्या लग्नानंतर माझी आई पण येणार आहे आपल्यासोबत मुंबईला राहायला.
काय म्हणालात? तुमची आई पण येणार आपल्यासोबत मुंबईला राहायला?
हो, अर्थात.
हां,
काय झालं?
नाही, काही नाही.
बोल ना, बिनधास्त बोल, अगदी कोणतीही मनात शंका न ठेवता बोल.
खरं सांगायचं तर तुम्ही वेल सेटल आहात, मुंबईसारख्या मोठ्या शहरात एकटे राहता, म्हणून तर तयार झालेली मी लग्नाला. कारण पुणे मुंबईसारखं तिथे मन मोकळेपणे जगता येत नाही. मुंबईसारखं शहर जिथे स्वतंत्रता खूप असते, हेच स्वप्न होतं माझं. पण आता तुम्ही म्हणताय की तुमची आई पण आपल्यासोबत मुंबईला येणार आहे, म्हणजे
बस, मला कळालं तुला काय म्हणायचं आहे. चल निघूया आपण.
अरे बोलतोय ना आपण.
हो, उरलेलं खाली जाऊन बोलू आपण.
हो, पण ऐका तर.
<laughs> अरे आलात पण, आणि एवढ्या लवकर?
हो, काहीतरी काय बोलताय, जरा गप्प बसा ना.
ठीक आहे ठीक आहे. काय मग समीरची आई, पुढची बोलणी करूया का आपण?
हो हो, करूया ना.
हां बाई, एक मिनिट, मला काही बोलायचं आहे.
मग बोला ना.
सॉरी, पण हे लग्न नाही होऊ शकत.
काय काही प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम? ॲक्च्युली मला तुमच्या मुलीचा फक्त नवरा नाही व्हायचं, तर या घरचा जावईही व्हायचं.
हो, मग आमची काहीच हरकत नाहीये.
हो, पण तुमच्या मुलीला आमच्या घरची सून नाही व्हायचं.
म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला?
म्हणजे म्हणजे तिला फक्त मी हवाय, माझी आई नकोय, माझी नाती नकोय. आणि हुंडा हुंडा तर देणं आणि घेणं हे तर मला पटतच नाही.
पण हुंडा मी मागितलेच कुठे? आणि अगोदर तुमच्या आई पण म्हणाले की हुंडा नकोय म्हणून तुम्हाला.
हो, हुंडा नकोच आहे आम्हाला, पण तुमच्या मुलीला हवाय ना.
अरे हे काय ऐकतोय मी?
बाबा, हे बघा, उगाच काही बोलू नका. मी असं काहीही मागितलेलं नाही. आणि मगाशी मी जेव्हा माझ्या अपेक्षा तुम्हाला सांगितल्या तेव्हा तर तुम्ही आनंदाने होकार दिलेला, आणि आता पूर्ण कुटुंबाच्या समोर तुम्ही नाही म्हणताय, हे कितपत ठीक आहे? हां,
हो, पण तुझ्या म्हणण्याचा अर्थ तर तोच होता ना की मुलगा वेल सेटल हवा, पुण्या मुंबईत राहणारा हवा, एकुलता एक हवा, त्याच्या आईवडिलांची जबाबदारी नको. हा हुंडाच झाला की, आणि तो देणं मला जमणार नाही बस.
नक्की म्हणायचं काय तुम्हाला? हां,
लग्नानंतर जर आम्ही मुलं तुम्हा मुलींची सारी जबाबदारी घेतो तर तुम्हाला आमची नाती सांभाळायला सुद्धा नको का? आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार असतो तर तुम्ही तुमची वेगळीच मानसिकता तयार करताय. मला असं वाटतं की एखादी गोष्ट आयती मिळवण्यापेक्षा ती परिपूर्ण करण्यात खरी गंमत आहे. एखाद्याला स्वीकारताना त्याच्या गुणदोषांसोबत त्याची नातीसुद्धा मनापासून स्वीकारली ना तरच ते नातं जास्त खुलतं. असो, चला निघूया आपण.
हो नाही सो समीर बोलतो ते बरोबर बोलतो.
अहो समीरची आई, ऐका मी काय बोलतोय तर. समीर, अहो समीरराव, अहो थांबा थांबा समीरराव.
मुलाचा गव्हर्नमेंट जॉब हवा, स्वतःचं घर असावं, चांगला बँक बॅलन्स असावा. वाह!
मुलीला सर्व सुखसोयी मिळाव्यात असा प्रत्येक आईवडिलांचा प्रयत्न असतो, पण तिला लग्नाला तयार करत असताना आधी तिला सासरची जबाबदारी घेणं, नाती सांभाळणं आणि विशेष म्हणजे स्वतःच्या आईवडिलांप्रमाणे आप सासू सासऱ्यांनाही मान दिलं पाहिजे, हे देखील आपण सांगितलं पाहिजे. मात्र आज आपण देखील यामध्ये कमी पडत आहोत.
मुलाला शिकवायचं, नोकरी लावायची, त्याचं घर बांधून द्यायचं आणि त्याच आईवडिलांची अडचण कशी होऊ शकते या मुलींना हेच कळत नाही. तरीसुद्धा आर्यासारख्या मुलींचं प्रमाण या समाजात वाढत चाललं आहे. ही दुःखाची बाब आहे.
ज्या आईवडिलांनी मुलांना रक्ताचं पाणी करून घडवलं त्याच मुलाचं लग्न होताच त्याच्या आयुष्यातून आईवडिलांनी का निघून जावं?
अशा मुली स्वतःच्या भावाचा का नाही विचार करत? त्यांच्या येणाऱ्या वहिनीने पण अशीच अपेक्षा ठेवली की लग्नानंतर आई वडील नकोय तर?
मुलींनी आपल्या चांगल्या भविष्याचा विचार जरूर करा, पण कुटुंब किंवा नाती तोडून नाही तर
कुटुंब किंवा नाती तोडून नाही तर नाती जोडून.
नाती.